तर नमस्कार मित्रांनो, आज अ, पहिली सुरुवात जे सी बीपासून करतो. ते आता हा जो खड्डा मारायला चालू आहे तो पाण्यासाठी खड्डा मारतोय. पाण्याचा यांची टँक, पाण्याची टँक आहे ती इथे राहणार आहे. त्यासाठी आता हे बघू शकता, हे काम चालू आहे. आता कमीत कमी हे दोन कॉलम, हे कमी हे दोन कॉलम ते इथं पाच मीटरचं अंतर आहे. तर पाच मीटरच्या अंतरमध्ये आणि असं दोन मीटर लांबी, पाच मीटर रुंदी, दोन मीटर डीप दोन मीटर, अशा प्रकारे ही पाण्याची टाकी राहणार आहे. आणि आपलं काम चालू आहे. जे सी बी मास्टर बघा आपलं आपलं काम जाऊन. हो चालू द्या, चालू द्या. राम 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 राम. जरा वरी आरामशीर बघून फक्त बस हे कॉलम. तर आता ही माती आहे, ही माती परत लगेच भरून डंपरमध्ये टाकायचे. तर सकाळी आल्या आल्या जे सी बी आठ वाजता येणार होता, येता येता त्याला नऊ वाजले. नऊ वाजले आणि नऊ वाजले तरी पण तो आला नाही. नऊच्या नंतर आले जे सी बीवाले. तर जाऊ द्या, आले. आल्याच्या नंतर हे सगळे खडी वगैरे, ही सगळी खडी वगैरे अशी वरी ढकलून घेतली. गेट बंद होतं, गेटच्या बाजूला टाकलेली खडी, ही सगळी खडी वरी चढवली आणि भुसा पण थोडासा वरी ढकलून घेतला. तर आता ही माणसाकडून सगळं खडी जमा करून काम चालू आहे आपलं आता अशा प्रकारे. आता हे ही जी खडी आहे, खडी वायपट जाऊ नये म्हणून आता ही माणसं लावून सगळी खडी इकडे खेचून घेत आहे. म्हणजे कसं खराब खडी व्हायला नाही पाहिजे ना, मिक्स व्हायला नाही पाहिजे ना. आता माती आणि खडी मिक्स झाल्याच्यानंतर एवढी खडी वेस्टेज जाणार, कमीत कमी छोटा टेम्पो एक भरेल इथं. तर अशा प्रकारे आता इकडे खिचून घेणार, मग त्याच्यानंतर ती माती परत इकडे ढकलणार, तिकडून बाहेर घेणार, बाहेरून परत मग डंप डायरेक्ट डंपरमध्ये टाकणार. आता खड्डा मारायचा बारकाच आहे, लांबी रुंदी खड्डा, हे अशा प्रकारे याचं तुम्हाला तर माप सांगितलेलं, तर ही त्या त्या हिशोबाने खड्डा खांदायचा. कमीत कमी इथं दोन दोन डंपर तर माती आरामशीर निघेल. दोन डंपर, चार पाच बराचचं जे पाच बराचा डंपर आहे ना, तो बराबर दोन गाड्या इथं निघतील, दोन ते अडीच गाड्या. तर मग आता इकडं पण काम चालू आहे. इकडची खडी भरून डायरेक्ट वरीच चढवते ती. मग त्याचा ते खेचून जमा करण्यापेक्षा डायरेक्ट वरीच चढवा म्हणलं. आणि आता आपल्या इथं बसून जे सी बीला सांगायचं की बाबा इथं वायर आहे, इथं हे आहे, तसं आहे.
बघितलं, अशा प्रकारे स्टार्टिंग काम केलेलं आहे. नंतर अजून वरी गेल्याच्या नंतर बघूया अजून काय काम चालू आहे, काय किती कॉलम भरले, त्या सगळ्या गोष्टी आपण बघूया. व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि पहिले तुमच्यापाशी काय असेल तर त्या मोबाईलमध्ये असा एक घंटी आहे ना, त्या घंटीवर फेकून मारा, म्हणजे कसं माझे सगळे व्हिडिओ दिसतील तुमच्यापाशी, बरोबर ना? म्हणजे मारचाल मजाकमध्ये म्हणलोय ना, तर मोबाईल मारचाल, मोबाईल फुटून जाईल, असं काही करू नका. घंटीवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक घंटीवर क्लिक करून ऑल करा, म्हणजे माझे सगळे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापाशी येत राहतील, बरोबर ना? चालतंय मित्रांनो, बघत राहा पुढे व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो बघू शकता किती माती निघली रे, बापरे बाप. जेसीबी वाल्याने कमाल केली. कमीत कमी नऊ साडे नऊ ते आता एक वाजले, तरी पण थोडंसं दहा दहा पंधरा मिनटं अजून. हे बघू शकता खड्डा एवढाचाच खांदलाय, तरी पण माती बघा किती निघली. अजून तिकडे कमीत कमी दोन अडीच डंपर माती आहे. हे आपलं दिवसभर उभं राहून काम करून घ्यायचं आहे. जेसीबी वाला आपला मस्तपैकी ते चालू आहे. मळगाय चप दाना दाना गड कर काम कसं थुकला. हे बघा, त्यांचं काम ते करतात, माझं काम मी चालू आहे. त्यांना सांगायचं बस तिथं बाकी आहे, इकडे बाकी आहे, लेवल करा. एक वाजलाय, त्यांना पण घरी जायचं, गाई लागलेले आहे. तीन दिवसाच्या नंतर बोलवल्याच्या नंतर बाबा आज आलेत, काय सांगायचं. कारण की पहिल्यापासून जे सी बी आज पहिल्यांदा वरी चढलेला आहे बरं का फुटिंगमध्ये. फुटिंगमध्ये वरी म्हणजे आतमध्ये बिल्डिंगमध्ये पहिल्यांदा आज आलेला आहे, ना तर फुटिंग फिटिंग करायला सर्व आपले जे सी बी ड्रायव्हर हेच होते. एम एच त्रेचाळीस चाळीस चाळीस व्ही आय पी नंबर आहे. ती पण ह्याला जे सी बीला चाळीस चाळीस घाण लागलेले, पूर्ण पूर्ण गाळ आहे, काळा काळा गाळा आहे नुसता. हे फुटिंग हा म्हणताय अजून बाकी आहे तिकडं त्या कॉर्नर कॉर्नरला कॉर्नरला आहे. दुपारपर्यंत आता इथंच आहे. दुपारच्या नंतर वरी जाणार, बघणार वरी आता काय काय काम चालू आहे, काय काय केलं त्यांनी. हा उधर है यावर तर परेशान करायला लागलेत, बस का बस का म्हणून. एक वाजल्या ना तर घाई झाले त्यांना, जेवण भुका लागल्यात. दुपारच्या नंतर वरी जातो, जेवण वगैरे मस्त करून येतो. तर काल सगळं कॉलम भरलं होतं, चार कॉलम, आणि एक कॉलम काल खोलून लगेच वरी चढवला होता. चारही कॉलम खोललेत का नाही, अजून कॉलम बांधायला चालू होतं इथं. हे कॉलम बांधायला चालू होतं. वरी गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो आज काय काय काम झालं आणि काल काय झालं होतं. रोजच तुम्हाला मी थोडक्यात माझ्या व्हिडिओच्या मार्फत काय काम चालू आहे आणि मी काय दिवसभर करतो हे सगळं तुम्हाला माहिती पडेलच. ओके चालतंय मित्रांनो, बघत राहा पुढे अजून व्हिडिओ. कसं आहे जे सी बी चालवायचं म्हणलं खायचं काम नाही. हो गया नहीं हो गया, उधर है और है देखो इधर वो कॉर्नर में बाकी है. सिक्योरिटी अ सिक्योरिटी भूख लग गया क्या नहीं? हाँ
एक बज गया ना अभी.
एक बज गया. बघायला आले कधी काम बंद करतात. तिकडून आरामशी काढाय त्या पत्र्यापासून.
काय आता? हा.
व्हिडिओ हां, टाकी पाण्याची, त्यासाठीच खड्डा खणलाय.
लय छोटी टाकी बनवली.